सर्व आदरणीय मान्यवर ॲक्च्युली जेव्हा साहेबांनी मला फोन केला आणि आग्रह केला ते आग्रह होता की ऑर्डर होती तेच कळलं नाही पण हक्काची ऑर्डर होती एवढं मात्र नक्की आणि साहेब म्हणाले माझी इच्छा आहे की तुम्ही कविता म्हणावा आणि मी म्हटलं मी आणि साहेब खतखन हसले मी दोन तीन लिहून आणल्या कारण मला माहीत नाही मी साहेबांना विचारलं मी कुठली म्हणून ते म्हणाले तुम्हाला आवडेल लिया लिया आ, ची ते म्हणा म्हणून मी दोन तीन लिहून आणले म्हटलं याच्यातली दुसऱ्या कोणी म्हटली तर माझा नंबर लागावा मी एवढ्या मंचावर कविता कधीच वाचली नाही खरं तर मी कविताच कधी वाचली नाही कुसुमाग्रजाने लिहिलेली ही कविता आहे जेव्हा भारताचा आणि चीनची लढाई चालू होती तेव्हा आपल्या सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी पहिल्यांदा वाचतोय चुकलं टाका बर्फाचे तट पेटून उठले सदन शिवाचे कोसळते रक्ता पुल्या प्रिया आईचे शुभ्र हिमावर ओघळते असुरांचे पद भ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्य मिळे अशा घडीला कोण करंटा तटस्थेने दूर पळे कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे साम मंत्र तो सरे रणाची नौबता आता धडधडते रणाची नौबता आता धडधडते सह्यागिरीतील वनराजांनो या कोहुरातून आज पुढे रक्त हवे जर स्वतंत्र तेला रक्ताचे पडतील सडे। एक हिमालय राखावयास्तव करा हिमालय लक्ष खडे समरपुराचे वारकरी हो समर देवता बोलविते खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले कडे कपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले काबुल कंदाहार पथावर डंके तुमचे झडलेले शिवतेजाची दीपमाळ पाठीशी आपुल्या पाजळते yeah. कोटी कोटी असतील शरीरे मनगट आमूचे एक असे कोटी कोटी असतील शरीरे मनगट आमुचे एक असे कोटी कोटी देहांत आजया एक मनीषा जगत असे पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मला व्यवधान नसे पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मला व्यवधान नसे एक प्रतिज्ञा विजय मिळतो राहील रण हे धग धगते राहील रण हे धग wow. मला वाटते साहेब मी बरोबरच बोललो असेल नागराज पुढच्या वेळी नक्की तयारी करून खूप खूप धन्यवाद इथे